राम राम, जय खानदेश. आज मी एक नवीन देशमा आले आणि या देशनं नाव आहे टर्क्स अँड कायकस आयलँड आणि ज्या शहरमा मी आता येले त्या शहरनं नाव आहे ग्रँड टूक. तर आज आपण ग्रँड टूक काही शहर फिरणार आहेत आणि थोडंसं फिरसूत, पण मला आज जाणं स्विमिंग करायला, का बरं की थोडी शांततानी गरज आहे. आणि मन मागे तुमले निळा असा समुद्र दिसरा ना असेल, तिकडेच मी स्विमिंग करणार आहे आज. आणि इकडे जर तुम्ही देखशात तर एकच कंपनीना दोन जहाज लागेलेत, की म्हणजे ती शिप आहे जिनमा मी काम करस आणि दुसरी शिप आहे जिनमा मी पहिले होतो पहिला कॉन्ट्रॅक्टले. तर तुमले दिसरा नशीन एकदम सुंदर असं वातावरण आहे आणि हे जे पाणी आहे ना, म्हणजे हे पाणी ना कलर देखील प्रेम होई जाईन तुमले. इथलं निळं आणि इथलं काच सारखं पाणी तुम्ही देखू शकतास की म्हणजे लिटरली निळं. तर यांना माच मी स्विमिंग करासाठी आता जायरा. तर चला. आणि या गरम वातावरण मा थंडा पाणी मा झोपानी मजाच काहीतरी आलं की तुमले दिसरा नाही. शिप लागली इकडे आणि म्हणा ग्रुप ना ग्रुप इकडे झाले आमना वाला. चल चले.
चलो.
बाई नाही बुडी तर बुडी, माल बी बुडाय टाकी झाला.
Swim?
Already no look.
Oh my God, I want to swim.
आणि आई म्हणे वाली मैत्रीण आहे यांची म्हणे sir.
I want to swim.
Are you want to swim? Why you didn't told me before? Let's go swim again.
Yeah, come.
Yeah.
Swim again.
आते मंत्राने जपाल चाल, चला जपाले परत.
Hello, vlog.
Blog.
Vlog.
This is my blog and they are my people, say to hi.
Yeah, I said hello, vlog.
<laughs> बरं का पोरं झाला.
What you call
दृश्य तुम्ही देखा की म्हणजे एकच कंपनीना दोन जहाज जवळ जवळ उभा आहेत आणि त्यांनाच खाल्यावर निळा क्षाराचा समुद्र की म्हणजे लिटरली काच सारखं आहे ना पाणी आहे आणि लोक प्रमाणना बाहेर इकडे गर्दी जमेले ज्या सगळा स्विमिंगसाठी येलेत. आणि मी पण आता तेच ना माझ चालू इकडे कुद्या मारण्यात मला बी आज. तर चला जाऊत पुढे. आणि देखू शकतास तुम्ही की एकदम जबरदस्त आहे गर्दी आहे आणि टर्मिनल आहे ज्यांना बाहेर आपण आता निघणार आहेत आणि त्यानंतर आपल्या बीचवर जाता येईल. तर इकडे तुम्ही देखू शकतास की म्हणजे एकदम सुंदर असं वातावरण आहे. इकडे सगळं झाडं वगैरे लावलेत आणि मधमा जी जागा आहे ती ड्युटी फ्री टर्मिनल आहे ते की म्हणजे इकडे आपण सामान विकत लिहू शकतास, ते बी म्हणजे टॅक्स फ्री सगळं काही भेटस इकडे आणि मोठीच एक जागा आहे. तर चला आपण पुढे जाऊ आता. आणि टर्मिनलना बाहेर तुम्हाला अजून जास्त गर्दी देखायला भेटेल की म्हणजे प्रमाणना बाहेर अशी गर्दी आहे इकडे आणि जिकडे गर्दी आहे तिकडेच गैरी मजा आहे. तर तुम्ही देखू शकतास की एकदम शांतता म्हणजे नाहीच या जागावर, एकदम सुंदर अशी एक जागा आहे. आणि इकडे बार रेस्टॉरंट सगळं काही आहे आणि बाकी ना शॉप वगैरे तुम्हाला इकडे देखायला भेटतील. तर सुंदर अशी एक जागा आहे जिकडे आपण आता जायरा. तर चला बीचवर मी आता इजाले तुम्हाला दिसरा नशीन की एकदम सुंदर असे सँड आहे खाले, म्हणजे एकदम वाळू आहे तीन आणि तिकडे आपण आता जायरा होत. आणि म्हणजे जे पाणी आहे ना की पाणीले देखील स्वतःला आपण कंट्रोल नाही करू शकतस आणि जास्त विचार करायला गरज नाही आहे. कूद कूद ए, ना की. आणि अतुल भाऊ, मी आणि अमित भाऊ आम्ही रेडी होई झाले स्विमिंग करासाठी आणि बाकीनी पब्लिक अजून हिराणी. आणि तुम्ही देखू शकता तिकडे की म्हणजे बाई जागा देखील ना स्वतःला आवरू नाही शकत माणूस की अशी जागा आहे, अप्रतिम अशी जागा आहे. आणि आपण आता डायरेक्ट मारणार आहेत कुद्या. तर चला. देख रहा ना तुमले बाई ना की अरे काय कथा होणार या पोरी रे जब जात बरं का डुबक्या मारशात तिकडे. आणि या गरम वातावरण मा थंडा पाणी मा झोपानी मजाच काहीतरी आलं की तुमले दिसरा नाही. शिप लागली इकडे आणि म्हणा ग्रुप ना ग्रुप इकडे झाले आमना वाला. चल चले.
चलो.
बाई नाही, बुडी तर बुडी, माल बी बुडाय टाकी झाला. How you feeling today?
Amazing.
Amazing. आणि मग फोन लिसन येले, मी शूट करायला इकडे आणि इकडे पुरी गर्दी भरेले आणि स्विमिंग करीसन मी आता इकडे येले. तर बाहेर तुम्ही देखू शकतास की वातावरण एकदम सुंदर आहे इकडनं. आणि तुम्ही इकडे देखू शकतास की म्हणजे छोटीशी शॉपिंग वगैरे करासाठी छोटा छोटा ठेला लागेल, आईस्क्रीम वगैरे. आणि आमना पुरा ग्रुप आहे जो की स्विमिंग करीसन बाहेर येले. आणि तिकडे शिपवर परत जावासाठी वेगळी जागा आहे. आणि इकडे बस स्टॉप आहे पुढे की म्हणजे टॅक्सी आणि बसेस लागतेच आहे ना आजूबाजूले. आणि इकडे जर तुम्ही देखशात तर टूरसाठी वगैरे इकडे ऑफर चालू आहेत की तिकडे जायचं ना आपण एक छोटासा टूर लिहू शकतोस की तुम्हाला इकडे दिसणार नसेल की या काउंटरवर या लोकांनी शहर फिरावासाठी टूर काढतस आणि आपण इकडून जाऊ शकतोस. आणि मला एक वेगळी हौस आहे की म्हणजे मी ज्या ज्या देशास माझ्या असणार तर त्या देशनी मी करन्सी गोळा करस की म्हणजे त्या त्या देशना नोटा मी जमा करस, त्यांना सोबत मना वेगळा प्लॅन आहे जो तुमले पुढे देखायला भेटेन की मी काय करणार आहे त्या नोटासनं. पण इकडे म्हणे जो विचारत असले तर पहिले या जमायकन डॉलर वापरत, पण आता या फक्त US dollar वापरतस की म्हणजे जी की म्हणे आली सॅलरी US dollar माचेस की अमेरिकन डॉलरच राहतस आमनाकडे सगळा. म्हणजे शिपमा तुम्ही कोठे बी जा आणि कुठली बी कंपनी असू द्या, पण सॅलरी तुम्ही US dollar माचवस. तर मी इकडे उनू यसले म्हणतो मला टर्क्स अँड कायकसना डॉलर पाहिजे, मी तुम्हाला अमेरिकन डॉलर देसू. पण या म्हणे की आम्ही फक्त अमेरिकन डॉलर वापरतस, पहिले जमायकन वापरूत, पण आता नाही येत बुवा. तरी इकडनं काही भेटणार नाही वाले नाही. तर मनकडे आहे ना 40-50 अलग अलग देशच ना करन्सी आहेत आणि तेच ना सोबत म्हणाला वेगळा प्लॅन आहे जो की मी तुम्हाला धावणारच आहे. And see how you good already?
You swim?
No look.
Oh my God, I want to swim.
आणि आई म्हणे वाली मैत्रीण आहे यांसी म्हणे sir.
I want to swim.
Are you want to swim? Why you didn't told me before? Let's go swim again.
Yeah, come.
Yeah.
Swim again.
आते मंदिराने जपाल चाल, चला जपाले परत.
Hello, vlog.
Blog.
Vlog.
This is my blog and they are my people. Say to hi.
Yeah, I said hello, vlog.
<laughs> बरं का पोरा झालाय.
What you call your people?
हा,
What do you call your people?
my audience, no, my people.
What do you call them?
My people.
My people. Hello, my people.
Yeah, my say your people, it's mine. So you going to swim now?
I want to swim. Yeah.
Ah, just now I came from the swim. You want me to come back again?
Oh my God. Where?
There. <laughs> कैरी उपाध्याय ते कैरी गर्दी आठे काबर की छोटंसं आयलंड आहे आणि इकडे दोन शिप उभा आहेत अट टाइम. म्हणजे एक शिप ना ऑन ॲव्हरेज 5,000 लोक जर बाहेर होणार तर 10,000 म्हणजे 10 ते 12,000 लोक तुम्हाला बेसिक इकडे देखायला भेटतील की म्हणजे गर्दी त्यांमुळे गैरी जास्त आहे इकडे. तर तुम्ही देखू शकतास. आणि 10 ते 12,000 पैकी 8 ते 9,000 तर फक्त समुद्रामा स्विमिंग करा ना, का बरं की इकडे लोक येतच फक्त त्या निळा समुद्रामा कुदासाठीच आणि म्हणून गैरी जास्त सुंदर आहे जागा आहे. इकडे आता दारू विकायला जी की ग्रँड टर्कनी स्पेशल दारू आहे. आणि जर तुमले लेणी आहे तर त्यांसाठी त्या पहिले ट्रायल देतच एक छोटासा ग्लास मा. जर तुम्ही पुरं शॉप जर ट्राय करत करत फिरणार तर तुम्ही आठ तल्ली होईसन पडी राहशात. म्हणजे इथलं बेकार काम आहे इकडे. पण या लोक ट्रायल देतच दारूने ट्रायल कुठेतरी दिराना नाही पहिल्यांदा देखा म्हणे. मनाला दोन जहाज लागेल आहेत आणि तुम्ही त्यांना खाल्लं पाणी देखा की कितलं क्लिअर आहे. म्हणजे इथलं स्वच्छ पाणी आपल्या भारतमा खरंच देखायला नाही भेटणार की जेवढं म्हणजे या कॅरेबियनवालाच नाही ठेवले. आणि त्यामुळेच लोक इकडे येतात स्विमिंग करासाठी, का बरं की स्विमिंग करणं एक वेगळी गोष्ट आहे आणि असा पाणीमा स्विमिंग करणं एक वेगळी गोष्ट आहे. एक वेगळं रिलीफ वाटस इकडे इसन.
आणि तुम्ही देखू शकतास की म्हणजे पाणी देखील तुम्ही अंदाजा लावू शकता की खाल्लं तड तुम्ही देखू शकतास लिटरली. आणि तडे काही काही रंगीबिरंगी मासा बी आहेत ज्या की नॅचरल आहेत की म्हणजे त्या कोणी सोडेल नाही आहेत. एवढा समुद्रामा मासा कोणी सोडू थोडी शकत. सुंदर अशी जागा आहे. आणि हाऊस देखा की म्हणजे जहाजसना जवळच मी आधी झाले. आणि जर तुम्ही त्या दोन्ही जहाज देखशात बाहेरून तर असं दिसेल तुमले मधमा. आणि बाहेरून तुम्ही दोन्ही जहाज असतील लांबी आणि रुंदी देखा की म्हणजे सेम कंपनी नाही आहेत की एक कॅरेबियन प्रिन्सेस आहे जे की फक्त कॅरेबियन साठेच तेच नाही शिप बनायले की जी सगळा कॅरेबियनना छोटा छोटा देश फिरस. आणि जी स्काय प्रिन्सेस आहे की म्हणजे ते आकाशना खाले जितला बी देश आहे तिथला फिरानी हिंमत आहे त्यांना जन्मा की मी काम करस. तर तुम्ही देखू शकतास सुंदर. तर तुमले टर्क्स अँड कायकस या देशमधला हाई ग्रँड टर्क काही शहर कसं वाटतं कमेंट करीन नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.